हा आहे माझ्या मामांचा मुलगा आदित्य आणि त्यांची मुलगी छोटी. ही आमची मामी, ही आमची आजी, हा आमचा दाद्या. लाजू लागली ती आता.
अरे
धर छोटे.
राहील नसती का? असं ना, असं मला वाटतं.
नाही ते वा- तुला मस्त तुला ते पाच
ती जणी कसं काय झालं ती असं? ऊन बिन तर काय
आमच्या मामांचा गोठा.
त्याच्यामुळे झालं का? या गावात येतात का?
हे आहे आमच्या मामांचं दूध काढायचं मशीन. इटली S T P plant. हो, इकडं पहा. हे आमचे आहेत मामा. हे जिल्हा परिषद अ, हे आमचे मामा शिवाजीनगर कोपरगाव येथे प्राथमिक शिक्षक म्हणून कार्यरत आहेत. तसेच ते हा एवढा गोठा सांभाळतात.
त्या दाखवून त्या.
हे जॉब करून देखील एवढे गाय सांभाळतात आणि घरची कामं पण करतात. हे बघा, शिक्षक असून ते पाईप कापू राहिले आता.
लाईट नाही चालू.
हे बघा, या शेळ्यात या आहेत आम्ही आमच्या मामांच्या कोंबड्या. प्राथमिक शिक्षक असून देखील ते त्यांना एक अ, छंद असल्या कारणाने ते शेती देखील करतात. तसेच कोंबड्या, शेळ्या आणि गायांचा देखील. हे आहे मामांचं घर आणि ही सर्व वनराई. हे त्यांचे शेत.
आणि हा पाईप आहे.
हे बघा, हे सर्व गायांचं खाद्य आहे. आणि हे बघा, हे माझ्या मामांच्या घरापाठीमागचा डोंगर. नेचर बघा किती छान आहे. आणि श- डोंगरावरती जे गाया गुरं चरतायत, बघा तुम्ही किती छान दृश्य आणि नजारा आहे.
हे जे गाव आहे पिंपरी लोक अजामपूर, संगमनेर तालुका, खूप छान गाव आहे. आणि हे मामांची झाडं आहेत आमचे. हे लिंबाचं झाड, निमोनीचं झाड म्हणतात याला. याला लिंब येतात. माझ्या मामांचं घर बघा. हे मामांचं, माझे लहाने मामा आहेत संदीप भानुदास बिडवे, त्यांना एक सन्मान सन्मानपत्र भेटलं आहे दोन हजार तेवीसमध्ये. हे त्यांची ट्रॉफी वगैरे हे सर्व त्यांना भेटलेलं आहे. हे मामांचं एक छोटंसं घर आहे. हे बघा, हा माझ्या मामांचा देवारा, महाराजांचा फोटो, नरेंद्र स्वामींचा फोटो. हे सुंदर असा देवारा आहे मामांचा. सुंदर असं दृश्य. आणि ह्या आमचा मामांचा पप्पी. हे हे आमचे बाबा आहेत, माझ्या मामांचे वडील. गायछाप खातायत आता. बाबा फोटो काढतो तुमचा. बाबांनी बघा मेहंदी लावलेली बाबांनी सुद्धा <laughs> दिवाळीला. बाबांकडे अँड्रॉइड मोबाईल आहे बघा. बाबा या वयात सुद्धा अँड्रॉइड मोबाईल वापरताय.
रील बनवायला
हा आमच्या मोठ्या मामांचा मुलगा अभिनव सर. या मामी, या आमचे सतीश मामा, मोठे मामा. ती पोरी कुठे मध्ये घेतो मस्त.
हिला घे, हिला घे.
तनिषा मॅडम
बायकांना
या इंजिनियर आहेत. मॅडम तुम्ही कोणत्या कॉलेजला आहे?
ए कोणत्या कॉलेज?
कोणत्या कॉलेजला आहे मॅडम?
सिंहगड कॉलेज.
सिंहगड कॉलेज, ॲटोनॉमस कॉलेजला आहेत.